नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, कांदा हे राज्यातील प्रमुख नगदी पीक, ज्याला की आपण कॅश क्रॉप असे म्हणतो. असंख्य शेतकरी या पिकावरती त्या ठिकाणी अवलंबून असतात, त्यांच्या उपजीविकेचं हे प्रमुख साधनही त्या ठिकाणी राज्यामध्ये मानलं जातं. आता राज्यातील प्रत्येक बाजार समिती जर का आपण पाहिलं तर साधारण 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्याचा बाजारभाव आता मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे कांद्याची जी काय आवक आहे ती आता त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. यासोबत अजून एक महिने लाल कांद्याची त्या ठिकाणी लागवड सुरू होईल. नेमके याच पार्श्वभूमीवरती कांद्याचे हे दर नेमके काय असू शकतात, अजून किती दिवस कांद्याचे हे जे काय दर आहेत हे आता त्या ठिकाणी टिकणार आहे. यासोबत नाफेडने जो काय कांदा खरेदी केला आहे तर त्या खरेदीला त्या ठिकाणी 1435 रुपयांचा भाव त्या ठिकाणी जाहीर केला आहे आणि बाजार समितीतील जो काही कांदा आहे त्याला यापेक्षा 300 ते 400 रुपयांचा दर त्या ठिकाणी अधिक मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. तर नेमका हा जो काय बाजारभाव आहे तो नेमका अजून किती दिवस टिकणार आणि कांदा जो काय आहे तो 3000चा टप्पा पार करणार का? यासोबत जे इस्रायल आणि इराणमध्ये जे काही युद्ध सुरू होतं या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आता युद्धबंदी त्या ठिकाणी जाहीर झाली आहे, याचा नेमका परिणाम कांदा बाजारावरती काय होणार आहे यासंबंधी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अधिक शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाची स्थिती पाहत असताना हे बाजारभाव जे आहे हे नेमके कांद्याचे बाजारभाव कशावरती अवलंबून असतात हे आपण त्या ठिकाणी पाहणं फार गरजेचं आहे. आता यामध्ये त्या ठिकाणी हवामान आहे, निर्यात आहे, कांदा पिकाबाबत सरकारचं धोरण आहे, त्यासोबत कांद्याची साठवणूक आहे, कांद्याची बाजार समितीत होणारी आवक आहे, यासोबतच कांद्याचं जे काय पाऊस चालू आहे आता त्याच्यामुळे होणारं नुकसान आहे, यासोबतच कांदा साठवण हे देखील सर्व घटक कांद्याच्या बाजारभावासाठी त्या ठिकाणी आता कारणीभूत असतात. तसं बघायला जर गेलं तर शेतकरी मित्रांनो, तर आज साधारण पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2201 रुपयाचा दर मिळाला. यासोबत चांदवड बाजार समिती असेल 2121 रुपयाचा दर त्या ठिकाणी मिळालेला आहे. यासोबत लासलगाव बाजार समितीमध्ये 2111 रुपयाचा दर त्या ठिकाणी मिळालेला आहे. यासोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सर्वोच्च जो काय आहे तो 2250 रुपयाचा दर त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. या चारही महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक मात्र त्या ठिकाणी जास्त झालेली आहे इतर बाजार समितींपेक्षा. आता कांद्याची आवक जर जास्त झाली तर बाजारात ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणी आता खालीच येणार आहे. यासोबत आपण जर का पाहिलं तर पाठीमागच्या आठवड्यामध्ये हे जे काय बाजारभाव होते ते हे त्या ठिकाणी 25 रुपयाच्या आसपास होते आणि या आठवड्यात हे जे काय कांद्याचे दर आहे ते त्या ठिकाणी घसरताना दिसत आहे. ही अतिशय खेदाची बाब आहे. याशिवाय जो काय नाफेडनं कांदा खरेदी केला, या कांदा खरेदीसाठी 1435 रुपयाचा दर त्या ठिकाणी जाहीर केला आहे आणि हा दर अतिशय कमी आहे, ज्याने शेतकऱ्याचं भांडवल देखील फिटणार नाही. याशिवाय बाजार समितीमध्ये कांद्याला हा जो काय नाफेडचा दर आहे याच्यापेक्षा 300 ते 400 रुपयाचा अधिक दर त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. सोबतच कांद्याची जी काय आवक देखील आता होत आहे, आता बाजार समितीमध्ये जी वाढलेली आवक आहे, जी आवक होत आहे ती क्वालिटी कांद्याची अजिबात होत नाही, त्यामुळे कांद्याला हा जो काय बाजारभाव आहे हा त्या ठिकाणी कमी मिळत आहे. याशिवाय नाफेडची जी काय खरेदी आहे आणि बाजार समितीतील जी काय खरेदी आहे याच्यामध्ये मोठा फरक त्या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे शेतकरी जो काय आहे कांदा उत्पादक शेतकरी हा त्या ठिकाणी संभ्रमावस्थेत गेलेला, नेमका कांदा विकायचा का ठेवायचा. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी याला पर्याय म्हणून त्या ठिकाणी कांदा साठवणूक त्या ठिकाणी केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याशिवाय आनंदाची बातमी त्या ठिकाणी अशी आहे की त्या ठिकाणी अहिल्यानगर असेल, जळगाव असेल, सातारा असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, हे जे काय कांदा उत्पादनासाठी ते काय अग्रेसर जिल्हे आहेत. आता या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कांदा महाबँकची निर्मिती त्या ठिकाणी आता होण्यासाठीचा प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. आता ही जी काय कांदा साठवण्याची जी सोय आहे ती या सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात येणार असल्याची बातमी त्या ठिकाणी आता येत आहे. यासोबतच जो काय कांदा जो आहे आता शेतकऱ्यांना तो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साठवता येणार आहे. यासोबतच यातून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देखील मिळणार आहे आणि परिणामी शेतकऱ्यांचं जे काय नुकसान आहे आता ते देखील त्या ठिकाणी कमी होणार आहे. यासोबतच बाजारपेठेमधील जो काय भाव आहे तो योग्य भाव त्या ठिकाणी याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळेल असा त्या ठिकाणी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. यानंतर जर का आपण बघितले शेतकरी मित्रांनो तर शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी बाजारातील जी काय मागणी आहे आणि पुरवठा जो काय आहे याचा सखोल अभ्यास करणं त्या ठिकाणी खूप गरजेचं आहे. आता वेगवेगळ्या बाजारावरती जे काही घडामोडी असतील त्यावरती सतत लक्ष ठेवून जेणेकरून योग्य वेळी योग्य निर्णय त्या ठिकाणी घेता येईल आणि यानुसारच बाजारभावातील जे काही चढ उतार आहेत याचा अंदाज लावून उत्पादनाची जी काही विक्री आहे ती नीट आणि नियोजित केली जाईल, ज्यामुळे आर्थिक नुकसान त्या ठिकाणी टाळता येणार आहे. यामुळं जो काय बाजारभाव आहे हे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी रोज पाहिले पाहिजे. यासोबतच जे काय बाजारामध्ये अचानक बदल होणार आहे याला त्वरित प्रतिसाद देणं त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि यासोबतच बाजारातील जे काय सतत बदलती परिस्थिती किंवा बदलते जे काय व्यवहार आहेत याच्याशी जुळवून घेणं शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी त्या ठिकाणी फायदेशीर ठरतं. आणि यामुळे मागणी आणि पुरवठा ते यामधील जर का समतोल जर राहिला तर हा समतोल जर राहिला तरच मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी चांगला भाव त्या ठिकाणी टिकून राहतो. आता सध्याच्या परिस्थितीत हा जो काही समतोल आहे तो त्या ठिकाणी ढासळलेला नाही, म्हणून कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठा चढ उतार त्या ठिकाणी अजूनही दिसून येत नाही. आता पावसाळ्याच्या सुरुवातीलाच कांद्याची मागणी त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता असायची की ती वाढलेली आहे. आता विविध ठिकाणी कांद्याचा जो वापर होतो तो अधिक अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होतो, यामुळे कांद्याची किमतीमध्ये त्या ठिकाणी थोडी वाढ त्या ठिकाणी जाणवू शकते. मात्र नवीन कांदा जो काय आहे तो बाजारात येईपर्यंत जे आता सध्याचे जे काय दर आहेत ते त्या ठिकाणी स्थिर राहतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आता या काळातील जे काय हवामान अंदाज आहे ते हवामान कसं राहील यासोबतच बाजारातील जो काय बदल आहे त्याचा बारकाईने जर काय अभ्यास जर केला आपण तर ही जी काय गोष्ट आहे, ही कांदा विक्रीची जी काय परिस्थिती आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी नक्की समजेल. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी इस्रायल आणि इराणमध्ये जे काही युद्ध चालू होतं या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती कांद्याच्या दरावरती कुठलाही परिणाम होणार नाही, कारण भारत जो काय आहे तो इराणला कांदा त्या ठिकाणी निर्यात करत नाही. यासोबतच आता ही जी काही युद्धबंदी जरी झाली तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांद्याच्या दरामध्ये त्या ठिकाणी सुधारणा होऊ शकते किंवा कांद्याला एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं अशी अपेक्षा ठिकाणी कांदा बाजार अभ्यासक जे आहे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता व्यक्त होताना दिसत आहे. आणि याचमुळे शेतकऱ्यांनी जे काय आपलं उत्पादन आहे ते विकण्यासाठी त्या ठिकाणी बाजाराची नीट तपासणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. वेगवेगळ्या बाजारातील भावांची तुलना करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जिथं चांगला जास्त बाजारभाव आहे आणि जास्त फायदा आहे त्या ठिकाणी आपलं कांदा त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. यासोबत कांद्याची गुणवत्ता टिकून ठेवणं आणि कांद्याचा दर्जा चांगला असणं यावरही त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी भर दिला पाहिजे, कारण याचमुळे कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी चांगले भेटू शकतात. आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन कांद्याची विक्री जर शेतकऱ्यांनी जर केली तर शेतकऱ्यांना हमखास त्या ठिकाणी नफा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.